नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांना यांत्रिकरणाच्या बाबीमध्ये लाभ देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते. याच योजनेकरता दोनशे कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी म्हणजेच की आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने म्हणजेच की आता कृषी केंद्र शासनाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण अभियान राबवलं जातं. म्हणजेच की शेतकऱ्यांना ट्रॅक्टर चलित अवजारांचा लाभ दिला जातो. परंतु राज्यासाठी उपलब्ध असलेले लक्षांक म्हणजेच की राज्यातील शेतकऱ्यांची कृषी यंत्र अवजाराची वाढती मागणी या सर्वांमधील एक फरक लक्षात येतो. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून सेपरेट अशी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना ट्रॅक्टर चलित अवजार याचबरोबर यांत्रिकीकरणाच्या विविध बाबींचा अनुदान दिला जातो. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून चारशे कोटी रुपयाचा निधीसह ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. म्हणजेच की आता बऱ्याच साऱ्या जे शेतकरी त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर पूर्वसंमती देखील देण्यात आलेल्या होत्या. पूर्वसंमती आल्यानंतर बिल चलन अपलोड करण्यासाठी सांगितलेलं होतं. म्हणजेच की अनुदानाचं वितरण देखील आवश्यक होतं. म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून बिल चलन अनुदानाची देखील वितरण बाकी आहे. अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोनशे कोटी रुपयाचा जो निधी आहे तो वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी पात्रता अनुदान लाभ दिला जाणार आहे. हा राज्य पुरस्कृत निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरण करणं बंधनकारक असणार आहे. व याची निवड ही mahadbt पोर्टलवर विविध कार्यपद्धतीने अवलंबून करण्यात येणार आहे. महाडीबीटीच्या माध्यमातून आधार संलग्न बँक खात्यांवरती डीबीटीच्या माध्यमातून अनुदानाचं वितरण करण्यासाठी अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. याच अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना निधी याचं अनुदान वितरण केलं जाणार आहे. तुम्हाला जर हा जी आर जर बघायचा असेल तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती पाहू शकतात. धन्यवाद.